नमस्कार, मी अश्विनी, आशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाक घरामध्ये छान अशी म्हणजे आता थंडी चालू आहे, थंडीच्या सीझनमध्ये छान असा फ्रेश वाटाणा भेटतो, त्यासाठी वाटाण्याची मस्त recipe म्हणजे वाटाणा kachori बनवणार आहोत. चला तर मग वाटाणा kachori बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. kachori बनवण्यासाठी आपल्याला प्रथम लागणार आहे कचोरीचा मसाला. तर कचोरीचा मसाला बनवून घेऊया. कचोरीचा मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक चमचा धन, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरं. तर हे तिन्ही आपल्याला सम प्रमाणात घ्यायचं आहे आणि छान भाजून घेते मी. आपल्याला जास्त नाही, हलकं भाजून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपलं छान भाजून झालेलं आहे, आता काढून घेत आहे मी. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं असं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यात जाणार आहे मटर. आपल्याला वाटाणा kachori बनवण्यासाठी आपल्याला वाटाणा लागणार आहे आणि त्यात एक मिरची घालून घेते मी. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही, आबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये घालून घेते मी. बघत असाल या पद्धतीने मी पावडर करून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही, जास्त मोठी नाही, आबडधोबड करून घेतले. प्रत्येक कचोरीमध्ये ही कचोरीचा मसाला असतोच, हा मसाला सर्व कचोरीमध्ये असतोच असतो. आता वाटाणे छान भाजलेले आहे, आपण काढून घेऊया. बघत असाल वाटाणे भाजलेले आहे, आपण काढून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याला तेही बारीक करायचे आहे, जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे आबडधोबडच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. बघत असाल वाटाणे आपण या पद्धतीने आबडधोबड बारीक केलेले आहे. त्याच पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, लसण सॉरी अद्रक ठेचून घेतलेला आहे, अद्रक घालून घेतले, लसूण नाही घातलेला, अद्रक घातले घातलेला आहे. आणि त्याच या स्टेपमध्ये जाणार आहे आपण जे वाटाण्याचं पेस्ट करून ठेवली होती ती वाटाण्याची पेस्ट घालून घेते मी. आणि त्यातच आपण मिरचीही कट बारीक केलेली आहे, छान असं परतून घेऊया. छान एक जीव करून घेतलेला आहे. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे गरम मसाला, हळद पावडर, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार सर्व घालून घेऊया. एक दोन मिनिट परतल्यानंतर आपल्याला एक दीड मिनिट झालेलं आहे, आपलं मिश्रण छान परतलेलं आहे. आता त्यात घालूया आपण एक चमचाभर बेसन पीठ, छान असं भाजून घेऊया, एक जीव करून घेऊया. बघा आपलं बेसन पीठ छान भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि घालूया खूप सारी अशी कोथिंबीर, कस्तुरी मेथी मिक्स करून घेऊया.
आणि जो सर्वात प्रथम आपण बनवून ठेवलेला होता कचोरी मसाला तो घालून घेऊया. बघू शकता गॅस बंद केलेला आहे, हा मसाला घालून घेतलेला आहे. आता मस्त एकजीव करून बघू शकता कचोरीचा मसाला टाकल्याबरोबर खूप छान असा सुगंध दरवळत आहे. आता सर्वात शेवट जाणार म्हणजे आमचूर पावडर. आमचूर पावडर घालून घेते. पुन्हा एकदा एकजीव करून थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. आणि आपली सारणामध्ये एक चीज राहिलेली टाकायची ती टाकून घेऊया, म्हणजे साखर विसरले होते मी, ती टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण थंड झाल्याच्या नंतर कचोरी बनवायला घेऊया. तोपर्यंत आपण मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण जे पीठ आहे ते मळून घेऊया. ज्या वाटीने मी वाटाणे घेतले होते त्याच वाटीने दोन वाटे आपण वाटाणे घेतला होता, त्याच वाटीने मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. थोडासा ओवा या पद्धतीने चोळून घालणार आहोत आपण. आणि दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. अजून आपल्याला पाच मिनिटं या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. बघू शकता असं पाच मिनिटं आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. म्हणजे आपली जी कचोरी असते ती खुसखुशीत आणि मस्त अशी होते, फुगते सुद्धा छान. या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाच मिनिटं मस्त झालेलं आहे, आपण मळून मळून घेतलेलं आहे. आता आपण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून घेऊया, म्हणजे आरामासाठी ठेवून देऊया त्या त्याला पिठाला, म्हणजे छान भिजेल आपलं पीठ. चला तर मग अर्ध्या तासानंतर बघूया. बघत असाल अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठही छान भिजलेलं आहे कचोरीचं आणि सारणही छान थंड झालेलं आहे. बघू शकता खेचल्यानंतर असं ताणतं. या पद्धतीने आपलं पीठ भिजलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ छान भिजलेलं आहे आणि तयार आहे छान कचोरी बनवण्यासाठी. चला तर मग कचोरी बनवण्यासाठी आपण या पद्धतीने छोटे छोटे गोळे घेऊया. जेवढा आपण पिठाचा गोळा घेऊ त्याच्या अर्ध आपल्याला सारण भरायचं आहे. शकता या पद्धतीने वाटी बनवून घेतलेली आहे एकसारखी आणि त्यात सारण भरून घेऊया.
छान असं जेवढा आपला पिठा पिठाचा उंडा असतो त्याच्याशी थोडंसं कमी आपल्याला सारण घ्यायचं आहे. बघत असाल असं मस्त सेल बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला दाबून दाबून असं भरून घ्यायचं आहे सारण आणि तोंडवरचं बंद करीत करीत यायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला करतो त्याच पद्धतीने आपल्याला कचोरीचंही करून घ्यायचं आहे. आणि वरती जर जास्त पीठ निघत असेल तर काढून घेतलं तरी चालेल. बघत असाल छान असं आपलं पीठ थोडंसं निघालेलं आहे, ते काढून घेतलंय मी. आणि पुन्हा आता सेल बंद झालेलं आहे. या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. या पद्धतीने कडा दाबून घ्यायचा आहे आणि आपली कचोरी या पद्धतीने रेडी आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, बघू शकता मस्त अशा आपल्या कचो कचोऱ्या होत आहे. आणि आपण एका साईडला तेलही तापायला ठेवलेलं आहे. सर्व कचोऱ्या बनवून घेऊया याच पद्धतीने आपण. जे आपण कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहे, आता आपण तळून घेऊया. इथे आपण तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे, म्हणजे आपल्याला कडकडीत तेल नको आहे, आपल्याला नॉर्मल तेल पाहिजे. आता आपण कचोऱ्या सोडून घेऊया. जास्त गरम नको आहे आपल्याला तेल. बघत असाल या पद्धतीने आपण कचोऱ्या सोडून घेतलेल्या आहे. आपल्या कचोऱ्या बघत असताना हळूहळू वर आलेल्या आहे. बघा मस्त अशा वरती आलेल्या आहे. आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला कचोऱ्या छान अशा तळून घ्यायचं आहे, सोनेरी कलर येऊपर्यंत. बघू शकता मी पलटी करून फुगलेल्या खूप छान आहे. बघा मी पलटी करून घेत आहे. खूप छान अशा टम्म झालेले आहे. आता आपल्याला कलर मस्त आला पाहिजे. खूप छान दिसत आहे, बघू शकता खूप अशा मस्त फुगलेल्या आहे. बघत असाल आपल्या कचोऱ्या छान अशा फुगलेल्या आहे, झालेल्या आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशा टमच्या टम फुगलेल्या आहे, बघू शकता खूप छान अशा दिसत आहे आपल्या कचोऱ्या. काढून घेते.
मस्त अशा दिसते. बघत असाल आपल्या एक ना एक कचोरी मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे, क्रिस्पी. आणि आवाज बघू शकता तुम्ही, एकदम मस्त म्हणजे फुगलेली आहे आपली कचोरी आणि टेस्टी सुद्धा तेवढीच झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तेव्हापर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बघू शकता मस्त अशी सारण आपलं कडेपर्यंत गेलेलं आहे आणि खूप छान अशी दिसत आहे. अशाच नवीन नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.